नमस्कार, sarita's kitchen marathi तुमचं खूप खूप स्वागत. गौरी गणपती जवळ आले, तसंच मधल्या वेळेत खाण्यासाठी एक महिनाभर टिकणारा मस्त कुरकुरीत आणि खमंग असा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक पातेलं घेतलं आहे. आता यामध्ये इथे मी एक मोठी वाटी घेतली आहे. त्या वाटीने मोजून 2 वाटी पाणी या पातेल्यामध्ये काढायचं. तुम्ही सुद्धा या ठिकाणी साहित्य मोजून घेण्यासाठी मेजरिंग कप किंवा अशा पद्धतीने वाटीचाच उपयोग करा. आता हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर पाणी फक्त कडकडीत गरम करायचं आहे, उकळायचं नाही. तर आता हे पाणी गरम करण्यासाठी मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक परात घेतली आहे. आता त्यामध्ये ज्या वाटीने मी 2 वाटी पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी 2 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ज्वारीचं पीठ जास्त जुनं असलेलं वापरायचं नाही, जास्तीत जास्त 15 दिवसापूर्वी दळून आणलेलं चालेल. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने पाणी ज्वारीचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी पाव वाटी तांदळाचं पीठ घेतले. पोहे खायच्या चमच्याने हे पीठ 5 चमचे आहे. आता या पिठामध्ये बाकीचं साहित्य घालून घेण्याआधी इथे मी एक तडका पॅन घेतलाय. आता यामध्ये ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलंय त्याच वाटीने पाव वाटी तेल घेतलंय. आता हे तेल या पॅनमध्ये काढायचं आणि तेलही कडकडीत गरम होण्यासाठी गॅसवर ठेवायचं. बाकी तेलाचं प्रमाण या ठिकाणी तुम्ही तांदळाचं पीठ किती घेताय त्यावरती अवलंबून राहील. आता हे तेल गरम होतंय तोपर्यंत आपण यामध्ये राहिलेलं साहित्य घालून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घेतली आहे. आता हे सर्व पावडर मसाले या पिठामध्ये घालायचे. त्याचसोबत इथे मी पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे पांढरे तीळ घेतले आहेत. पांढरे तीळ या पदार्थामध्ये हा पदार्थ खाताना दाताखाली आले की त्या पदार्थाची चव एकदम मस्त लागते आणि हा पदार्थ खायलाही मजा येते. त्यामुळे तीळ आणखी थोडे जास्त घातले तरी चालतील. त्यानंतर इथे मी एक छोटा चमचा ओवा घेतलाय, तोही अशा पद्धतीने तळहातावरती घ्यायचा आणि क्रश करून म्हणजे चोळून यामध्ये घालायचा. त्यासोबतच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं किंवा एक छोटा चमचा मीठ या ठिकाणी तुम्ही घालू शकता. तर इथे सर्व साहित्य मी पिठामध्ये घालून घेतले. सर्व साहित्य पिठामध्ये घालेपर्यंत तुम्ही इथे बघू शकता तेलही अगदी धूर निघेपर्यंत कडकडीत गरम झाले. आता हे तेलसुद्धा या साहित्यावरती घालून घेऊयात. तेल सर्व साहित्यावरती घालून घेतलं की आता एखाद्या चमच्याने हे सर्व साहित्य तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला तेल गरम आहे त्यामुळे आपण हात नाही लावू शकत, त्यामुळे अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आणि हे सर्व साहित्य थोडंसं थंड झालं, हात लावल्यानंतर हाताला सहन झालं की त्यानंतर मग हे हाताने छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं.
तर इथे सुरुवातीला चमच्यानी सर्व साहित्य मी एकसारखं मिक्स करून घेतले. आता हात लावल्यानंतर हाताला चटका बसत नाहीये, हाताला सहन होतंय, त्यामुळे अशा पद्धतीने आता हे हाताने मिक्स करून घ्यायचं. हाताने मिक्स करून घेत असताना व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे पीठ चोळून ते मिक्स करायचं, म्हणजे आपण यामध्ये जे काही मसाले घातले आहेत, तेल घातलं आहे ते या पिठांमध्ये छान एकसारखं मिक्स होईल. तर इथे सर्व साहित्य मी पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही पिठाचा कलरसुद्धा पाहू शकता, मस्त आलाय. त्याचप्रमाणे पीठ मिक्स केल्यानंतर अशा पद्धतीने मूठ वळली गेली, पिठाचा गोळा तयार झाला. म्हणजे आपण यामध्ये जे तेलाचं मोहन घातलं होतं ते या पिठामध्ये एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट मिक्स झाले. आणि अशा पद्धतीने एकदम परफेक्ट मूठ वळली गेली की हा पदार्थसुद्धा एकदम मस्त खुसखुशीत आणि खमंग तयार होतो. तर इथे आपलं सर्व साहित्य पिठामध्ये मिक्स करून होईपर्यंत आपण जे गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं तेही गरम झाले. आता गरम झालेल्या पाण्यातलं थोडंसं पाणी सुरुवातीला या पिठामध्ये घालायचं. पाणीसुद्धा गरम आहे, त्यामुळे अशा पद्धतीने चमच्यानेच ते पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला घातलेलं पाणी पिठामध्ये मिक्स झालं की पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करून घ्यायचं. तर इथे पाणी गरम आहे, पिठामध्ये घातल्यानंतर पीठही एकदम जास्त गरम होतं आणि हाताला चटका बसतो. जोपर्यंत हे पीठ हात लावल्यानंतर हाताला सहन होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करून घेत राहायचं. तर इथे गरम पाणी पिठामध्ये घातल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटं हे पीठ मी चमच्याने एकसारखं मिक्स करून घेतलं होतं. त्यानंतर हात लावल्यानंतर हातालाही सहन होतंय, त्यामुळे आता हे पीठ आपण एकसारखं मळून घ्यायचं. पातेल्यामध्ये आणखीनही थोडंसं पाणी शिल्लक आहे, त्यामुळे लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेताना लक्षात ठेवा, पीठ जास्त घट्टसरही मळायचं नाही किंवा जास्त सैलसरही मळायचं नाही. आपण भाकरी बनवण्यासाठी पीठ मळतो ना, त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून तुम्ही बघू शकता पीठ मी मळून घेतलंय. छान असा पिठाचा गोळा तयार झाला आहे. त्याचप्रमाणे इथे तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, पीठ जास्त घट्टसरही नाहीये किंवा जास्त सैलसरही नाहीये. त्याचप्रमाणे हे पीठ मळून घेण्यासाठी मी जे 2 वाटी पाणी गरम करून घेतलं होतं त्यातलं पाव वाटी पाणी शिल्लकही राहिलंय. त्यानंतर एखादा रुमाल ओला करून घट्टसर पिळून घ्यायचा आणि तो ओला रुमाल या पिठावरती झाकून हे पीठ 10 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. तर इथे हे पीठ मी 10 मिनिटं भिजवून घेतलं आहे. पिठावरचा रुमाल काढायचा आणि त्यानंतर आपण जे पीठ भिजवून घेतलं आहे त्या पिठातील एक मोठा गोळा बाजूला काढायचा आणि आता जो पिठाचा गोळा बाजूला काढून घेतलाय तो अगदी जोर देऊन व्हिडिओत दाखवतेय त्या पद्धतीने एक 2 मिनिटं एकसारखा मळून घ्यायचा. तर आज आपण या ठिकाणी मस्त खमंग कुरकुरीत काटेदार आणि आतून पोकळ अशी ज्वारीच्या पिठाची चकली बनवतोय. आणि त्यासाठीच सुरुवातीला चकली बनवण्याआधी जर तुम्ही हे पीठ अशा पद्धतीने मळून घेतलं तर पीठ छान मऊसूत तयार होतं, चकल्यासुद्धा व्यवस्थित पडतात, अजिबात तुटत नाहीत. त्याचप्रमाणे चकल्या तळल्यानंतर मस्त काटेदार कुरकुरीत आणि आतून पोकळ अशा तयार होतात.
तर इथे हाताने जोर देऊन एक 2 ते 3 मिनटं हे पीठ मी छान असं मळून घेतले. पीठ मळून झाल्यानंतर त्याचा असा लांबट रोल तयार करून घ्यायचा, म्हणजे पीठ सोऱ्यामध्ये अगदी सहज आणि व्यवस्थित भरता येतं. तर इथे मी पिठाचा लांबट असा रोल तयार करून घेतलाय आणि त्याचसोबत इथे मी चकली बनवायचा साचा म्हणजे सोरा घेतलाय, चकली बनवायची चकतीसुद्धा घेतली आहे. त्यानंतर आता या सोऱ्याला आतल्या बाजूनी तेल लावून घ्यायचं. अशा पद्धतीने तेल लावून घेतलं की हे चकलीचं जे पीठ आहे ते लगेच पटपट खाली सरकतं आणि चकली पाडताना त्या तुटत नाहीत, एकसारख्या आणि छान पडतात. सोऱ्याला म्हणजे साच्याला आतल्या बाजूनी व्यवस्थित तेल लावून घेतलं की आता जी चकती आहे तिलासुद्धा दोन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं. तर इथे साचा आणि चकती दोन्हीला मी व्यवस्थित तेल लावून घेतले. आता साच्याला चकती लावून घेतानाही जी खरबडीत बाजू असते ती आतल्या बाजूला करायची आणि जी प्लेन बाजू असते ती बाहेरच्या बाजूला करायची, म्हणजे चकत्या छान काटेदार पडतात आणि तयार होतात. तर इथे तयार केलेलं पीठ मी सोऱ्यामध्ये भरून घेतले. पीठ आपण एकदम छान असं मळून घेतलं होतं, त्याचा लांबट गोळा तयार करून घेतला होता, त्यामुळे पीठ तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित सोऱ्यामध्ये बसलंय. त्यानंतर आता हा सोऱ्या म्हणजे साचा आपण बंद करून घेऊयात आणि आता आपण चकल्या पाडून घेऊयात. तर इथे चकली पाडण्यापूर्वी जे पीठ शिल्लक आहे परातीमध्ये ते पुन्हा रुमालाने झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ कोरडं पडणार नाही. तर इथे मी चकल्या पाडून घेण्यासाठी कटिंग बोर्ड घेतलाय. तुम्ही या ठिकाणी एखादं पसरट ताट किंवा डिशसुद्धा घेऊ शकता. तर इथे चकली पाडून घेताना जो साचा आहे तो कटिंग बोर्डपासून थोडासा लांब धरायचा आणि साचा गोल फिरवत चकली पाडून घ्यायची. चकली पाडल्यानंतर जे बाहेरच्या बाजूचं टोक आहे ते अशा पद्धतीने चिटकवून घ्यायचं आणि जर गरज वाटली तर आतल्या बाजूचं टोकही चिटकवून घ्यायचं. आणि इथे चकली पाडून तयार झाली आहे. आता दुसरी चकलीही पाडून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता चकली पाडून घेताना एकसारखी पडतीये, अजिबात मध्ये तुटत नाहीये, म्हणजे आपलं पीठही एकदम परफेक्ट तयार झालंय. आणि आता अशाच पद्धतीने सोऱ्यामध्ये जे पीठ आहे त्या सर्व पिठाच्या मी चकल्या पाडून घेते. तर इथे सोऱ्यामध्ये भरलेल्या पिठाच्या मी चकल्या पाडून घेतल्या आहेत. आता या चकल्या आपण तळून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. इथे तेलसुद्धा छान कडकडीत गरम झाले. आता यामध्ये आपण तयार केलेल्या चकल्या सोडून घेऊयात. तर तेलामध्ये चकल्या सोडून घेताना गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे, मीडियम किंवा लो ठेवायचा नाही. आणि चकल्या तेलामध्ये जास्त प्रमाणात सोडायच्या नाहीत, फक्त 3 ते 4 चकल्या एका वेळी सोडून तळून घ्यायच्या. एका वेळी जास्त चकल्या जर तुम्ही तेलामध्ये सोडल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि त्यामुळे चकली व्यवस्थित तळली जात नाही आणि चकलीमध्ये तेलही खूप शिल्लक राहतं. चकली तेलामध्ये सोडली की लगेच गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. चकली तेलामध्ये सोडल्यानंतर सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल त्याच्यावरती जास्त बुडबुडे बबल्स येत होते.
तर हे बबल्स थोडेसे कमी होईपर्यंत चकली अजिबात हलवायची नाही. चकलीवरती येणारे बबल्स म्हणजे बुडबुडे थोडेसे कमी झाले की त्यानंतर चकली अशा पद्धतीने पलटी करायची दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी. चकलीवर येणारे बुडबुडे कमी झाल्यानंतर चकली पलटी केली की ती तुटत नाही. आणि आता मध्यम आचेवरती अशाच पद्धतीने या चकल्या अलटीपलटी करत छान अशा तळून घ्यायच्या. तर चकली व्यवस्थित तळली गेली आहे हे कसं ओळखायचं? तर चकली तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्ही पाहिलं त्यावरती खूप सारे बुडबुडे बबल्स येत होते. तर जशी जशी चकली व्यवस्थित आतमधून तळली जाईल तसतसे त्याच्यावरती येणारे बबल्स बुडबुडे कमी होतात आणि चकली तळाला जाऊन बसते. तर इथे तुम्ही बघू शकता तेलावरती येणारे बुडबुडे बबल्स पूर्णपणे कमी झाले आहेत आणि चकलीसुद्धा तळाला जाऊन बसली आहे. म्हणजे ही चकली अगदी आतपर्यंत व्यवस्थित आणि परफेक्ट तळली गेली आहे. यापेक्षा जास्त ही चकली तेलामध्ये ठेवायची नाही किंवा तळून घ्यायची नाही, नाहीतर चकली तेलकट होते. तर इथे तुम्ही बघू शकता चकलीला कलरसुद्धा छान आलाय. त्याचप्रमाणे चकली छान काटेदारही तयार झाली आहे. आता ही चकली आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. तर इथे बऱ्याच जणांना चकली हाताने तेलामध्ये सोडता येत नाही किंवा सोडताना ती तुटते, तर त्यासाठी सुद्धा इथे मी तुम्हाला चकली तेलामध्ये हाताने न सोडता एकदम वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने कशी सोडायची ती सांगणार आहे. तर त्यासाठी इथे मी आपण जी चपाती भाजण्यासाठी उलातणं किंवा चमचा वापरतो तो घेतलाय आणि त्याने अशा पद्धतीने चकली उचलायची आणि तेलामध्ये सोडायची, म्हणजे चकली व्यवस्थित तेलामध्ये सोडली जाते. ज्यांना हाताने सोडायला जमत नाही त्या अशा पद्धतीने चकली तेलामध्ये सोडू शकतात आणि अशा पद्धतीने चकली तेलामध्ये सोडली की ती सोडताना तुटतसुद्धा नाही. तर इथे एका वेळी मी 4 चकल्या तळून घेणार आहे, जास्त नाही. यावेळी सुद्धा चकली तेलामध्ये सोडताना मी गॅसचा फ्लेम हाय ठेवला होता. चकली तेलामध्ये सोडून झाली की गॅसचा फ्लेम लगेच मीडियम करायचा आणि आता जसं मी आधी सांगितलं होतं अल्टीपल्टी करत याच्यावरचे बबल्स पूर्णपणे कमी होईपर्यंत चकली तळाला जाऊन बसेपर्यंत या चकल्या मी तळून घेणार आहे. तर इथे या चकल्यासुद्धा मी तळून घेतल्या आहेत आणि आता याच पद्धतीने आपण राहिलेल्या चकल्यासुद्धा बनवून घेऊयात. तर इथे आपल्या सर्व चकल्या बनवून तयार झाल्या आहेत. चकल्यांचा तुम्ही कलर पाहू शकता किती मस्त आलाय. त्याचप्रमाणे इथे या चकल्या मी जास्त लहानही नाही आणि मोठ्याही नाही, मध्यम आकारामध्ये बनवून घेतल्या आहेत. त्याचप्रमाणे चकल्यांना तुम्ही पाहू शकता काटेही एकदम छान आले आहेत, छान काटेदार चकल्या तयार झाल्या आहेत. त्याचप्रमाणे या चकल्यांचा आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता किती खुसखुशीत या चकल्या तयार झाल्या आहेत. सोबतच मी या चकल्या तुम्हाला हातावरती चोळून दाखवते, अजिबात तेलकट नाहीये. त्याचप्रमाणे इथे मी तुम्हाला चकली तोडून दाखवते. चकली तोडल्यानंतर तुम्ही आवाज ऐकू शकता, एकदम मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशी चकली तयार झाली आहे. आतल्या बाजूनी छान पोकळ तयार झाली आहे. आता आतल्या बाजूनी पोकळ तयार झाली आहे कशी ओळखायची, तर चकली तोडल्यानंतर चकलीला अशा पद्धतीने आतल्या बाजूनी होल दिसतो, म्हणजे चकली आतमधूनही छान पोकळ तयार झाली आहे.
आणि आपण इथे जे काही साहित्याचं प्रमाण घेतलं आहे त्यामध्ये 30 ते 35 चकल्या अगदी सहज बनवून तयार होतात आणि एक महिना हवाबंद डब्यामध्ये आहे अशा छान टिकतात. त्याचप्रमाणे या चकल्या पौष्टिकसुद्धा आहेत. तर या गौरी गणपतीला किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी एक महिना टिकणाऱ्या या ज्वारीच्या पिठाच्या कुरकुरीत चकल्या नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.